नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं येतगाव येथे एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेठ यांचा तेजा, डिस्को किंवा चिक्या मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक पाचवरती आणि गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती दोन चिठ्ठ्या आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला विठ्ठल नाना यांचा तेजा, चिक्या किंवा मित्रांनो डिस्को यापैकी मित्रांनो नंदी पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने सुद्धा गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती एक चिठ्ठी निघाली आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला महाराज पालताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, वाटेगावकरांचा बादलसुद्धा गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. गानंदकरांचा बाबा आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरती या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.